आरोग्यम धनसंपदा. आज परिस्थिती मोठी बिकट होत चालली आहे. कशाबद्दलची? हॉस्पिटल्स आणि तिथं मिळणारी ट्रीटमेंट किंवा मेडिकल शॉप्स आणि तिथं मिळणारी महागडी औषधं आणि इंजेक्शन्स. आज हे मेडिकल क्षेत्र ढवळून निघालं आहे. कोरोना काळामध्ये अतिशय रफ भाषा वापरायची झाली तर मड्यावरचं लोणी चाटणारी जमात या कोरोना काळात आपण जे जिवंत राहिलेत त्यांनी उघड्या डोळ्यांनी बघितली आहे. आणि कळत न कळत या मेडिकल क्षेत्राचा प्रत्येकाच्या मनाने एक धसका घेतला आहे. असं मी का बोलतोय? कारण घटनाच तशा घडल्यात. आज ज्या शहराचं एका वेगळ्या इराद्याने पुणे तिथं काय उणे असं नाव घेतलं जायचं, तिथंच भारंभार डुप्लिकेट औषधं, बनावट इंजेक्शन्स याचा नुसता सुळसुळाट आहे. जे काही उघडकीस येत असतं हे मला तर वाटतं मूळ गोष्टीच्या एक विसांश उघडकीस येतं. हा एक माझ्यासारख्या सामान्य नागरिकाचा थोडाफार या क्षेत्राचा अभ्यास केल्यानंतरचा अंदाज आहे. एक तर सर्वसामान्य माणूस दवाखान्यात जेव्हा ॲडमिट होतो तेव्हा त्याच्या टेबलच्या जवळ जे केस पेपर ठेवले जातात, जी काही एक फाईल मेंटेन केली जाते, प्रत्येक visiting doctor, nurses time to time काय त्याला दिलं जातं पेशंटला, या बाबींचा उल्लेख करतात ती फाईल. सर्वसामान्य माणूस फारसा या खोलात जात नाही, त्याला त्यातलं काही कळत नाही, याच भ्रमात तो फक्त पेशंटची सेवा करतो. जर परिस्थिती असेल तर हॉस्पिटलचंच खाणं वगैरे त्याला दिलं जातं. परिस्थिती नसेल ती लोकं घरनं डबे वगैरे आणतात, घरातनं त्याला पेज बनवून आणून त्याला पाजली जाते, घरातनं सूप बनवलेले तिथं घेऊन त्याला दिले जातात.
पण या फाईलमध्ये डोकावण्याचं फार कमी लोकांना सुचतं. पण अनागोंदी इतकी वाढली आहे की काही गोष्टी मी स्वतः डोळ्याने बघितल्यात. पुणे येथील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये बघितल्यात. बिनधास्त नाव घेतोय मी. आता या सगळ्या गोष्टी अशा सगळ्या मनातून बाहेर येण्याचं कारण असं आहे, एफ डी एकडं एक तक्रार आली. ॲझिथ्रोमायसिन आणि अल्ब्युरेल या इंजेक्शन्सच्या बाबतीत बनावट इंजेक्शन्सचा पुरवठा पुण्यामध्ये करण्यात आलेला आहे. आता अशी तर टिप्स, बातम्या ह्या एफ डी एला काही माहीतच नसतं असं नाही आहे. फक्त आमच्याकडं स्टाफ कमी आहे. It is the always best defence taken by this department. स्पष्ट आणि परखड बोलतोय मी. शहरामध्ये दारूधंदे किती आहेत आणि मटक्याची खोकी किती आहेत हे जर एखाद्या पोलिसांनी सांगितलं मला काहीच माहीत नाही, तर जसं हास्यास्पद वाटतं ना, तशीच ही एफ डी एला या गोष्टी काहीच माहीत नाहीत असं म्हणणं ही तितक्याच विनोदाची बाब होईल. सगळं सगळ्यांना माहीत असतं. प्रोहिबिशन डिपार्टमेंटला सगळं माहीत असतं की बनावट दारूचे कारखाने नक्की कोणाचे आहेत, कुठं आहेत, कशा पद्धतीने त्याचा सप्लाय होतो, कोणत्या वाईन शॉपला डुप्लिकेट किती टक्के आणि ओरिजिनल किती टक्के सप्लाय असतो, कोणता वाईन शॉपवाला कशा पद्धतीने बिझनेस करतो, कोणत्या परमिट रूममध्ये डुप्लिकेट दारूचा किती सप्लाय आहे, ही सगळी माहिती कायद्याच्या रक्षकांपर्यंत अगदी पर्सेंटेज वाईज असते. परंतु white collared criminals are always free हे अगदी ब्रीद आहे. या धंद्यांमध्ये पडद्याच्या मागं मोठमोठे व्हाईट कॉलर्ड क्रिमिनल्स असतात. माझ्यासारख्या सामान्य माणसांनी कितीही वेळा कितीही व्हिडिओद्वारे बोंबाबोंब केली तरीही त्यातनं काहीही सुधारणा घडू शकत नाही, हे ठामपणे मी पण सांगतोय. या ॲझिथ्रोमायसिन आणि अल्ब्युरेल इंजेक्शनचा, बनावट इंजेक्शनचा पुरवठा पुणे या शहरात होतोय अशी जेव्हा टीप एफ डी एला मिळाली, कंसात माहीत असलेल्याच गोष्टी टीप मिळाली असा डांगोरा पिटावा लागतो.
त्यानंतर मग कारवाई सुरू झाली. आजपर्यंत कारवाई का होत नव्हती? आजपर्यंत या डुप्लिकेट इंजेक्शनमुळं किती जण खड्ड्यात गेले, आजपर्यंत किती बळी गेले आणि किती लोकांना डुप्लिकेट इंजेक्शन गरज नसताना टोचलं गेलं. त्याची ओरिजिनल इंजेक्शनची किंमत जर आठ ते नऊ हजार असेल तर ती लावली गेली. अर्थात बनावट इंजेक्शन म्हणजे त्यांना कितीतरी माफक किमतीत मिळालेलं असणार आहे. म्हणजे पन्नास शंभर रुपयामध्ये इंजेक्शन परचेस करायचं आणि पेशंटच्या आगतिकतेचा गैरफायदा घेऊन, नातेवाईकांच्या इमोशन्सचा, हळवेपणाचा गैरफायदा घेऊन आपल्या तुंबड्या भरायच्या. हा धंदा, हा गोरखधंदा या डॉक्टरी क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून बोकाळलेला आहे. But medical field has no challenge. सामान्य माणूस हा प्रचंड अज्ञानी असतो आणि तो कितीही ज्ञानी झाला तरी या बाबतीत आपल्याला ज्ञान आहे असं ठणकावून सांगू पण शकत नाही. That is due to lack of certification from the recognized universities. कितीही सुशिक्षित असू द्या, कितीही तुम्ही डॉक्टरला क्रॉस करा, you can't win that match. इथं तुम्हाला हरावंच लागतं. आणि याच परिस्थितीचा गैरफायदा घेऊन या मेडिकल क्षेत्रामध्ये ही अनागोंदी अनेक वर्ष सुरू आहे. आत्ता एफ डी एला टीप मिळाल्या वगैरे वगैरे या फक्त पब्लिक समोरच्या गप्पा आहेत. अनेक वर्ष हा गोरखधंदा सुरू आहे. अनेक जण तुंबड्या भरून रिटायर झालेत. अनेकांनी कोट्यवधीच्या प्रॉपर्टीज कमवल्यात या नोकरीमध्ये. सिद्ध पण करता येतील या गोष्टी, पण सिद्ध करण्याची गरज नाही आहे आणि हे खोटं आहे असं सिद्ध करणाऱ्यांनी करावं. या अल्ब्युरेल इंजेक्शन याचा उपयोग अशा पेशंटसाठी केला जातो मित्रांनो. हे अल्ब्युमिन नावाचं एक घटक आपल्या रक्तामध्ये आवश्यक असतो. तो आपल्या लिव्हरमध्ये तयार होतो. यकृतामध्ये तयार होणारा हा अल्ब्युमिन हा रक्तातला घटक, तो काही कारणाने, कधीकधी वार्धक्याने, कधीकधी काही व्यसनांमुळं या यकृतामध्ये तयार होणं बंद होतं आणि मग त्याचे दुष्परिणाम एखाद्या व्यक्तीच्या आरोग्यावर दिसायला लागतात. आणि मग आजकाल तर काय पॅथॉलॉजिकल टेस्ट, कुठल्याही कन्सल्टंटकडे जरी तुम्ही गेलात तरी तुम्हाला या नॉर्मल पॅथॉलॉजिकल टेस्ट कराव्याच लागतात. त्याचं कारणसुद्धा उघड उघड आहे. प्रत्येक लॅबशी जोडले गेलेले डॉक्टर्स आहेत.
त्यांनी आज किती पेशंट त्या लॅबकडं पाठवले याचा त्यांच्याकडे डेटा असतो आणि महिन्याला या लोकांसोबत त्यांची काय असेल ती गुप्त मीटिंग असते आणि त्याच्यामध्ये पैशांची देवाणघेवाण झालेली असते. त्यामुळं आवश्यकता नसतानासुद्धा तुम्हाला रक्तातील हे घटक तपासण्यासाठी लॅबच्या चकरा मारायला लावणारे डॉक्टरसुद्धा कमी नाही आहेत. किंवा मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेल्या पेशंटला, जो आता ॲडव्हान्स्ड एजमध्ये आहे, ज्या एजमध्ये रक्तातला प्रत्येक घटक आवश्यक असलेल्या टक्केवारीचाच असेल याची शाश्वती खुद्द डॉक्टरलासुद्धा वर वार्धक्य आल्यानंतर नसणार आहे, हे माहिती आहे सगळं, तरीसुद्धा रक्तातले इलेक्ट्रोलाइट म्हणून टेस्ट जी आहे ते रक्तातले घटक अमुक घटक तपासायचा, तमुक घटक तपासायचा म्हणून दर दहा दिवसांनी म्हाताऱ्या म्हाताऱ्या माणसांची रक्त घेणारी मंडळीसुद्धा मी स्वतः अनुभवली आहेत. कित्येक वेळा मी चिडून क्रॉस क्वेश्चन्स केले. मी डायरेक्ट एका डॉक्टरला असंही विचारलं, the person who has recommended blood test for my patient, त्याला असंही विचारलं, म्हणलं की ॲडव्हान्स्ड एजचा माझा पेशंट आहे आणि तुमचं वय फक्त सिक्स्टी अराऊंड दिसतं आहे, तुमच्या रक्तातले हे घटक आहे त्या पर्सेंटेजचे आहेतच का, आणि ते असल्यावरच तो माणूस निरोगी आहे असं तुम्ही डिक्लेअर करता का? काही घटक कमी जास्त असणारच, याच्यावर तुमचं काय मत आहे? Speechless. That doctor has not answered any question. शेवटी मी एका वेळेस वैतागलो मी की दर दहा दिवसांनी जर तुम्ही इतक्या ॲडव्हान्स्ड एजच्या पेशंटची इलेक्ट्रोलाइट तपासायला वारंवार मला पैसे भरायला लावत असाल आणि त्या पेशंटचं रक्त अंगात कमी असताना रक्त काढण्याची प्रक्रिया जर तुम्ही दर आठ नऊ दिवसांनी दहा दिवसांनी करत असाल तर मला या टेस्ट घ्यायच्याच नाहीत. असं जेव्हा मी ठणकावून सांगितलं तेव्हा मला त्या ब्लड टेस्टिंग डिपार्टमेंटच्या एका सिनियर व्यक्तीने वेल डन अशा शब्दात जे सांगायचं तेवढं सांगितलं. थोडक्यात अनावश्यक गोष्टींच्या या टेस्टनीसुद्धा पेशंट आणि पेशंटच्या नातेवाईकांना मारणं, त्यांना लुबाडणं, त्यांचे खिसे ओरबाडणं हे अव्याहतपणे सुरू असतं. हाच प्रकार आज अल्ब्युरेल या इंजेक्शनच्या बाबतीत पुण्यासारख्या शहरात घडतोय. म्हणून या व्हिडिओला कदाचित मी टायटल देईन गंगाधाम टू चंडीगड, कारण ही टीप जेव्हा त्यांना मिळाली असं त्यांनी डिक्लेअर केलं एफ डी एने, तेव्हा गंगाधाम चौकातील एका मेडिकल शॉपमधून तपासणीला सुरुवात झाली. तिथून सदाशिवपेठ, सदाशिवपेठनंतर कोमाठे, कोमाठेनंतर दिल्ली, दिल्लीनंतर हरियाणा अशी ती लिंक जोडत गेली आणि मग हे डुप्लिकेट इंजेक्शनचा पुरवठा भारतभर कसा होतोय हे निष्पन्न व्हायला लागलंय.
लोकांच्या जीवाशी खेळ, लोकांना कर्जाच्या खाईत ढकलण्याचा एक खूप मोठा प्लॅन, या आरोग्याशी निगडीत असलेल्या सेवा, मानवतेच्या दृष्टिकोनातून उभी केलेली हॉस्पिटल्स, त्यामध्ये सुद्धा चालू असलेला हा असा काळा बाजार आणि आपापली खळगी भरण्याची ही प्रवृत्ती मेडिकल शॉपपासून मोठमोठ्या हॉस्पिटलपर्यंत ही थांबायलाच तयार नाही आहे. थांबण्याचं नाव घेत नाही आहेत, कारण कोणीच चॅलेंज करायला तयार नाही, कोणी चॅलेंज करू शकत नाही. कुठेतरी कुठेतरी कोणाशी तरी साटलोटं नक्की सुरू असतं. त्याशिवाय इतक्या मोठ्या प्रमाणात हा काळा कारभार चालूच शकत नाही. अगदी मी उदाहरण दिले तुम्हाला, दारूधंदे, मटक्याची खोकी ही जशी संमतीशिवाय चालूच शकत नाहीत, तसंच मेडिकल क्षेत्रातला हा काळा बाजार, हा अनागोंदीचा कारभार हा थांबणं कदापिही शक्य नाही. तुम्ही आम्ही फक्त बोंबा मारून थकणार आणि एक दिवस अशाच लोकांच्या तावडीत सापडून आपण नको तेवढं मेडिकलचं बिल भरून या जगाचा निरोप घेणार, हेही निश्चित. हे सामान्यांचं जीवन ठरलेलं आहे. तरीही कुठेतरी सामान्यांच्या मनापर्यंत काय चाललंय काय नाही हे समजावं म्हणूनच हा आरडाओरडा. मित्रांनो, ॲझिथ्रोमायसिन आणि अल्ब्युरेल इंजेक्शन्स देण्याचा प्रघात हा अनेक हॉस्पिटलला ॲडमिट केल्यानंतर तुमच्या तुमच्या पेशंटच्या बाबतीत घडू शकतो. कारण हे जे आहे ना, lack of something in your body, हे फक्त कागदोपत्री दाखवतात, कारण त्यांनाही माहीत असतं की आपण जे इंजेक्शन टोचणार आहे रिकमेंड केलेलं ते डुप्लिकेट आहे, त्याच्याने या पेशंटला ना बरं वाटणार आहे ना पेशंटची तब्येत खालावणार आहे, पण आपली तिजोरी नक्की भरली जाणार आहे. हा आपल्या तुमच्या आमच्या अज्ञानाचा फायदा घेणं, गैरफायदा घेणं अव्याहतपणे सुरू आहे. आज थक्क व्हायला होतंय की जर अल्ब्युरेलसारखं इंजेक्शन ज्याची कॉस्टिंग साडेआठ हजार ते नऊ हजार आहे, this is my personal knowledge by way of my personal experience, जर हे बनावट इंजेक्शन चाळीस रुपयात जर एखाद्या मेडिकल शॉपला मिळत असेल आणि तो जर एखाद्या हॉस्पिटलला हजार रुपयात सप्लाय करत असेल तरी पण त्या टक्केवारी फायद्याची कुठल्या कुठे गेली विचार करा मित्रांनो. आणि मग ते हॉस्पिटल पेशंटला नऊ हजारात देतं. केवढी मोठी लूट आहे. आपण भाजी जर वीस रुपये पाव किलोची तीस रुपये झाली तर पन्नास वेळा विचार करतो आणि जेव्हा आडवं पडतो तेव्हा तुमची अशा पद्धतीने जेव्हा लूट होते तेव्हा तुम्ही निमूट राहता, तुम्ही काही आवाज करत नाही. का? तर पेशंट त्यांच्या ताब्यात असतो. कुठं माझ्या पेशंटला कसलं इंजेक्शन दिलं आणि मारून टाकलं तर काय, हाच विचार मनात येतो आणि झक मारत आपण आपले पैसे तिजोरीतनं काढतो. क प्रसंगी आपण कर्जबाजारी होऊन आपल्या पेशंट कसा सुरळीत घरी येईल एवढंच बघतो. This is natural human tendency, याच्यामध्ये गैर काहीच नाही आहे. पण याच आपल्या मनोवृत्तीचा गैरफायदा घेणारी ही सगळी हरामखोर मंडळी आज आहे तशीच पन्नास वर्ष झाली कार्यरत आहेत. अर्थात वरपासून खालपर्यंत ही सगळ्या लोकांची चेन असते. आज तुम्ही विचार करा, पुण्यातल्या एका चौकातल्या मेडिकल शॉपची लिंक डायरेक्ट ती जाते सदाशिव पेठ, कोमाठे, त्यानंतर दिल्ली, दिल्लीहून हरियाणा, हरियाणाहून चंडीगड इथपर्यंत ती लिंक जाते. जेव्हा तपास सुरू होतो तेव्हा डायरेक्ट डॉक्टर लोक डुप्लिकेट इंजेक्शन्स आणि डुप्लिकेट टॅबलेट्स या चंडीगड, हरियाणा, दिल्ली, गुरुग्राम या भागातनं बनवून घेत आहेत आणि स्वतःच्या कन्सल्टन्सीच्या बाहेर स्वतःच एका डी फार्म किंवा बी फार्म झालेल्या गरीब विद्यार्थ्याला पकडून त्याच्या लायसन्सवरती सगळं लोन वगैरे करून मेडिकल शॉप टाकतायत आणि त्या शॉपमध्येच हा सगळा बाजार भरवलेला असतो. मी डॉक्टर आहे, माझंच मेडिकल शॉप आहे, नावाला फार्मासिस्ट आहे, त्याला मी पेमेंट देणार आहे, मी किती लिहीन तेवढा तिथं सेल होणार आहे. मी लिहिणारच न हो प्रत्येकाला. ज्या डुप्लिकेट गोळ्यांमध्ये, ज्या डुप्लिकेट इंजेक्शन्समध्ये माझ्या तिजोरीमध्ये पैसा येऊन पडतोय ती इंजेक्शन्स मी डेली प्रिस्क्राईब करणार. येतील त्या कन्सल्टन्सीला येणे येतील त्या पेशंटला मी असा काहीतरी लॅक्युना दाखवणार जेणेकरून माझी तिजोरी भरली पाहिजे, पेशंटला काही हार्मफुल झालं नाही पाहिजे, आपण खूप चांगली ट्रीटमेंट देतोय असा देखावा दिसला पाहिजे. हे घडतंय, हे घडतंय, डोळ्या देखत घडतंय आपल्या, पण कोणाला आवाज उठवण्याचं धारिष्ट्य नाही आहे. कारण मेडिकल फील्ड हे तसं नॉन चॅलेंजिंग फील्ड आहे. ज्या घरामध्ये एखादा डॉक्टर आहे अशाच कुटुंबाच्या बाबतीत जास्त शहाणपणा केला जात नाही. थोडेसे मी रफ वर्ड्स या व्हिडिओमध्ये माझ्याकडनं वापरले गेलेत, it is but natural, कारण काही अनुभव मी स्वतः घेतलेले आहेत. मित्रांनो, अल्ब्युरेल हे इंजेक्शन खूप महत्त्वाचं काम करतं. ज्या वयामध्ये यकृतामध्ये अल्ब्युमिन बनणं थांबतं अशा वेळेस सलाईनमधून, म्हणजेच तुमच्या जी काही शीर असते त्याच्यातनं ते तुम्हाला इंजेक्शन द्यावं लागतं. सलाईनच्याद्वारे ते तुमच्या शरीरात पसरवलं जातं. अल्ब्युमिन जर शरीरामध्ये तयार होणं बंद झालं तर अशा इंजेक्शनचा काही दिवसांचा कोर्स करावा लागतो. एका इंजेक्शननी भागत नाही.
आणि म्हणून हॉस्पिटलमध्ये तुम्ही एकदा ॲडमिट झालात की सध्याच्या युगामध्ये तीन ते पाच लाख रुपये तुमच्या खिशात पाहिजेत. ही गणितं का वाढत जातात त्याचं हे एक कारण आहे. आणि का हॉस्पिटलवाले किंवा मोठमोठे डॉक्टर का अजून मोठे होतात त्याचं हे कारण आहे. कारण शेकड्यामध्ये मिळणारं इंजेक्शन तुम्हाला आठ नऊ हजारामध्ये त्या पेशंटला लावायचं आहे, द्यायचं आहे आणि असा चार पाच इंजेक्शनचा कोर्स एका पेशंटला द्यायचा आहे. भरली ना तुंबडी पन्नास हजारांनी. जे काही चाललंय हे मानवी आरोग्याच्या दृष्टिकोनातून या आरोग्याच्या क्षेत्राकडून जी काही पिळवणूक या सामान्य माणसाची चालू आहे त्याच्या ज्ञानाचा किंवा नसलेल्या ज्ञानाचा दोन्ही गोष्टींचा फायदा घेत तुम्ही काही चॅलेंज करू शकत नाही अशा आविर्भावात, आणि खरा आविर्भाव आहे तो, खोटा नाही आहे, कोणीच काही चॅलेंज करत नाही आहे. जरी काही कायदे कानून कडक बनलेले असले तरी पण त्या कायद्याच्या दरवाजावर टकटक करण्याची हिंमत कुठलाही पेशंट किंवा त्याचा नातेवाईक दाखवत नाही. अगदी लाखातनं दोन चार लोक धारिष्ट्य करून क्रॉस करतात, हे बिल एवढं कसं, हे का लावलं, हे इंजेक्शन का दिलं, काय कंडिशन आहे माझ्या पेशंटची, असं विचारणारे फार कमी आहेत. आणि याच गोष्टीचा गैरफायदा घेणं चालू आहे. आज अल्ब्युरेल या एका इंजेक्शनच्या बाबतीत ही गोष्ट उघडकीस येते आहे. असे कितीतरी आजार आहेत आणि कितीतरी मोठमोठ्या ट्रीटमेंट्स दिल्या जातात लोकांना. I C यूमधल्या पेशंटला इंजेक्शन भारंभार लिहून दिली जातात. कॅन्सर पेशंट, मी स्वतः डील केलेला एक पेशंट आहे ज्याच्यासाठी मी अडीच महिने हॉस्पिटलला खेट्या घालत होतो, ज्याच्यासाठी औषधं फक्त मीच आणत होतो, ज्याच्याबरोबर रात्रभर मी बसायचो आणि मला हाकललं जायचं. आणि इंजेक्शन्स आली येत यायची, कधी दिली काय दिली विचारलं की माझ्यावर डाफरायच्या नर्सेस, डॉक्टर, तुम्ही जास्त बोलू नका, अशा धमक्या दिल्या जायच्या. आणि तीच इंजेक्शन्स पुन्हा मेडिकल शॉपमध्ये जातात, हे मी सध्या स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे. फक्त मी नावं उघडकीस करत नाही आहे, पण हा सर्रास चालणारा हा आरोग्याच्या संबंधातला हा खेळ सध्या अव्याहतपणे सुरू आहे. हॉस्पिटल्सची संख्या वाढती आहे. पार्टनरशिप हॉस्पिटलमध्ये कुणाकुणाची आहे याचासुद्धा सामान्य माणसांनी अभ्यास करा. कोरोनाच्या काळात कोणाकोणाची पार्टनरशिप असलेली लोक कोरोना झालेला नसताना ॲडमिट झाले, हा सुद्धा एक चर्चेचा विषय आहे. फक्त आजची तारीख अशी आहे त्यामुळं त्या तारखेच्या अनुषंगाने रिस्पेक्ट द्यायची म्हणून मी डायरेक्ट नावं घेत नाही. असे सुद्धा खेळ मुंबईमध्ये झाले. एका मोठ्या व्यक्तीला, राजकारणाशी निगडीत असलेला परंतु सोशल वर्कमध्ये रमलेला असा हा व्यक्ती मिस्टर नांदगावकर यांनी एका बिलामध्ये जेव्हा मध्यस्थी केली आणि दंडुका हातात घेऊन जेव्हा तो त्या हॉस्पिटलच्या रिसेप्शन काउंटरपर्यंत गेला तेव्हा झक मारत बारा लाखाचं बिल चार लाखावर आलं. हे उदाहरण तुम्ही आम्ही एका व्हिडिओद्वारे बघतोय.
कसं काय बारा लाखाचं चार लाख का केलं बिल? मग प्रत्येक पेशंटच्या नातेवाईकांनी दंडुके घेऊन फिरलं पाहिजे का? काचा फोडल्या पाहिजेत का हॉस्पिटलच्या? मग हॉस्पिटलवर हल्ले का होतात? याच कारणाने होतात. कुठेतरी हा उद्रेक कोणाच्या तरी मनातनं सहनशक्तीच्या पलीकडे गेला की या अशा घटना नक्की घडणार आणि कदाचित इथून पुढं हा जो इंजेक्शनचा काळा बाजार, बनावट औषध गोळ्यांचा काळा बाजार आज बाहेर येतोय, याच्यानंतर जनतेमधून जर उद्रेक झाला तर मात्र जनता गप्प बसणार नाही. हा एक सूचक इशारा जाता जाता संबंधित लोकांसाठी आणि सामान्यांना, माझ्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांना आपण आरोग्यम धनसंपदा हे लक्षात ठेवायचं आहे. शक्यतो आपण आणि आपल्या कुटुंबातल्या लोकांच्या तब्येती बिघडणारच नाहीत अशी आपली जीवनशैली आपल्याला अंगीकारावी लागेल. कारण या वादळात जर आपण सापडलो तर आयुष्यभर कमावलेलं काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये आपल्याला गमवावं लागेल हे निश्चित आहे. कारण ही रक्तपिपासू माणसं यांना माणसांच्या रक्ताची चटक लागली आहे. त्यामुळं अशा नरभक्षकांच्या जाळ्यात आपण सापडायचं नाही एवढंच आपल्याला ठरवावं लागेल. म्हणूनच मी या व्हिडिओचं टायटल देतोय आरोग्यम धनसंपदा. मित्रांनो, सावध राहूयात या बनावट कारभारापासून. जितका आपल्याला त्या जाळ्यात जाणं होणारच नाही, जावं लागणार नाही, याच गोष्टीकडे कटाक्षाने लक्ष देऊयात. जे आपले कोणी अशा जाळ्यात अडकतायत त्यांच्यासाठी ज्यांना ज्ञान आहे कुटुंबामध्ये त्यांनी तिथं जाऊन क्रॉस क्वेश्चन्स नक्की करावेत. जर काही तपासायचे असतील इंजेक्शन्स तर ती तपासणी करण्यासाठी कदाचित एखादं सॅम्पल तुम्ही स्वतःच्या खर्चाने सुद्धा देऊ शकता. या गोष्टींमध्ये अत्यंत काळजीपूर्वक पावलं टाकावी लागणार आहेत हे सांगण्यासाठी सोशल अवेअरनेस या कॅटेगरीमध्ये आज मी थोडासा तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला आहे. काही गैर वाटल्यास तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. योग्य वाटल्यास तुमच्या आप्त स्वकीयांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवू शकता आणि पोहोचवलाच पाहिजे ही माझी विनंती असेल. जय हिंद, जय भारत.